श्री स्वामी समर्थ. आजपासून गुप्त नवरात्री सुरू झाली आहे आणि गुप्त नवरात्रीचा पहिला दिवस महाकालिकेचा असतो. तर आज आपल्याला रात्री कालिके मातेची सेवा करायची. आपण कलश स्थापना केली नाही तरी चालते, व्रत उपवास केलं नाही तरी चालतं, परंतु जे काही करणार ते शुद्ध मनाने करायचं. घरात व्हेजच, शाकाहारी जेवणच वा जेवायचं, कोणताही मांसाहार करायचा नाही, मात्र मद्यपान वगैरे करू नये. आणि ह्या ही सेवा जी आहे ती तुम्ही दिवे लागणीला करताना तुम्ही आंघोळ करून त्यानंतर लाल वस्त्र परिधान करून तुमच्या देवघरात करायची आहे किंवा ईशान्य दिशेला किंवा उत्तर दिशेला तोंड करून करायची आहे. तुम्हाला त्यावेळी कालिके मातेचं स्मरण करून, फोटो नसला काहीही नाही केलं तर तिचं मनातल्या मनात स्मरण करायचं आहे. तिची मूर्ती डोळ्यासमोर आणून तिला लाल जास्वंदाचं फूल, फळ ह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तिच्या आवडीचा नैवेद्य आहे गूळ आणि काळे तीळ, त्याचा नैवेद्य दाखवून झाल्यावरती धूप दीप दाखवून घरात प्रसन्न वातावरण करायचं आहे. तुम्हाला जमलं तर तुम्ही चोवीस तास प्रज्वलित होण्यासाठी तुपाचा किंवा साध्या तेलाचा दिवा प्रज्वलित करा, जो ज्याचा अखंड दिवा प्रज्वलित व्हायला पाहिजे चोवीस तास, म्हणजे पूर्ण नवरात्री संपेपर्यंत, नऊ दिवसाची असते तोपर्यंत तो प्रज्वलित करू शकता. हे तुम्ही तुमच्या मनाने करा, परंतु ही सर्व नवरात्र करताना ही नावाप्रमाणे गुप्त असल्यामुळे ह्याचा कुठेही गाजावाजा करू नका. शांततेने गप गुप्तपणे करा, कोणालाही काही सांगू नका. कालिका मातेचं जे वचन असतं की तिची जी सेवा केली की तिला ती आपल्याला फळ देते, शंभर टक्के फळ देते, पण मनापासून आत्मीयतेने करा. एकशे आठ वेळा तुम्हाला तिचा बीजमंत्र बोलायचा आहे. ओम क्रीम कालिकाये नमः हा तिचा सर्वात प्रभावशाली बीजमंत्र आहे. तर तो मातेचा तुम्ही एकशे आठ वेळा बोला. तुम्ही तो ऐकूही शकता, बोलणं महत्त्वाचं आहे पण ऐकूही शकता. त्यानंतर तुम्हाला रात्री काय करायचं आहे तर जे बताशे मिळतात ते बताशे घ्यायचे आहेत अकरा आणि त्याच्यावरती दोन दोन लवंग ठेवायचं आहे. ते दोन लवंग ठेवून झाल्यावर ते तिथे तुम्हाला मातेकडे प्रार्थना करायचं आहे. तुमच्या शिक मुलांच्या, तुमच्या शिक्षणात, मुलांच्या शिक्षणात, तुमच्या नोकरीत, धंद्यात कशातही अडचण येत असेल तर त्याच्यासाठी मातेकडे प्रार्थना करायची आहे. मनापासून आंतरिक ओळीने ओढीने करा आणि डोळे बंद करून शांतपणे बसा, तिचं स्मरण करा. तुम्हाला कदाचित खोटं वाटेल पण खरं सांगते, मनापासून आत्मीयतेने केल्यावर थोडक्यात तुम्हाला अनुभव दिलाच जाईल, येणारच. फक्त तळमळ ही मनापासून असली पाहिजे. त्यानंतर ते बताशे आणि लवंग रात्रभर तशीच ठेवा. दुसऱ्या दिवशी ते सर्व तुम्हाला निर्माल्यात ठेवायचं आहे. आणि जो गुळाचा नैवेद्य दाखवला आहे तो गोरगरिबांना कुठच्या तरी वाटा, लहान मुलांना वाटा. तुम्ही बघा, ही छोटीशी पण प्रभावी सेवा आहे गुप्त नवरात्रीची. नऊ दिवसांच्या नऊ सेवा आहेत, छोट्या छोट्या आहेत, प्रभावी आहेत. कलशस्थापना घटस्थापना नाही केली चालेल, पण मनापासून करा. ज्यावेळी कराल रात्री त्यावेळी मात्र वातावरण शांत ठेवा. घरात कोणताही भांडण तंटा काहीही करू नका. फळ हे तुम्हाला मिळणारच. श्री स्वामी.